हॅलो, नमस्कार, मी अंजली. तर आज आपण अंजली रेसिपीजमध्ये मस्तपैकी कलाकंद तयार करणार आहोत. बघू शकताय, तुम्हाला असं वाटत असेल की मी बाहेरून विकत आणलेलं आहे, पण असं काही नाही आहे. एकदम झटपट आणि 3 साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर बघू शकताय किती सुंदर झालेलं आहे आपलं कलाकंद आणि मला तर एवढं आवडलेलं आहे. मी विचार केला की काय करूया, रक्षाबंधन पण येणार आहे, तर विचार केला की आता ट्रेंडिंगमध्ये असलेली मस्तपैकी कलाकंदची रेसिपी तयार करूया. तर बघू शकताय किती दाणेदार आणि मस्तपैकी असं लुसलुशीत आपलं कलाकंद तयार झालेलं आहे आणि दिसण्यासाठी पण एवढं सुंदर दिसत आहे की असं वाटते की आत्ताच खावावं. पण विचार केला की पहिल्यांदा तुम्हाला ही रेसिपी दाखवूया आणि मी पहिल्यांदाच केलेला आहे ट्राय आणि खूप सुंदर झालेला आहे. मला वाटलं नव्हतं की मला येईल घरामध्ये तयार करण्यासाठी, त्यामुळे मी विचार केला की बघूया ट्राय करण्यासाठी काय हरकत आहे. तर सुरुवातीला एका कढईमध्ये आपण तूप वापरायचं आहे, आपल्याला तूप लागणार आहे. इकडे मी या चमच्याप्रमाणे 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर 4 चमचेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर मी पनीर इकडे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे किसनीच्या सहाय्याने. 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी. जर रक्षाबंधनला तुमच्या भावाला खुश करायचं असेल तर कलाकंदची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि एकदम 3 साहित्यामध्ये झटपट होणारी ही रेसिपी आहे. आजची आपली अंजली रेसिपीजची ही फेमस आणि खास रेसिपी आहे. तर तूप घातल्यानंतर पनीर घातलं, व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता या कपाप्रमाणे मी मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची किंवा गॅस न लावतासुद्धा तुम्ही हे मिश्रण पहिल्यांदा मिक्स करून घेऊ शकता आणि त्यानंतर गॅसवरती ठेवू शकता. तर मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया आपलं हे मिश्रण. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अंजली रेसिपीजला सबस्क्राईब करा. आता इकडे आपल्याला 1 कप साखर लागणार आहे. सुरुवातीला मी अर्धा कप घातलेला आहे. त्यानंतर आता मी अर्धा लिटर दुधाची बॅग घेतलेली आहे. तुमच्याकडे जर तापवलेलं दूध असेल तर चांगलंच आहे, पण मी इकडे माझ्याकडे तापवलेलं दूध नाही आहे, त्यामुळे मी अर्धा लिटरची बॅग खोलून घातलेली आहे. आता मिश्रण व्यवस्थित बारीक फ्लेम करूनच व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
पुन्हा एकदा मी थोडीशी मिल्क पावडर घातलेली आहे. 1.25 कप आपल्याला मिल्क पावडर लागलेली आहे. मगाशी 1 कप घातलेली आणि आता पुन्हा मी अर्धा कप घातलेला आहे. तर मस्तपैकी मिश्रण मिक्स मिक्स करून घेतल्यानंतर पहिल्यांदा मी अर्धा कप साखर घातलेली, त्यानंतर पुन्हा मी अर्धा कप घातलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला 1 कप साखर लागलेली आहे. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर फक्त अर्धा कपच साखर वापरावी आणि मिश्रण फक्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. गॅसची फ्लेम आता थोडीशी वाढवायची आणि मिश्रण सारखं सारखं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर खाली करपू शकतं. गॅस बंद केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं घट्ट मिश्रण झालेलं आहे, बघू शकताय. आणि त्याला बाहेरून किती छान तूप सुटलेलं आहे. त्यानंतर मी शेवटला वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर आपण कायम शेवटलाच घालायची, त्यामुळे वेलची पावडरचा स्वाद जसाच्या तसा आपल्या कोणत्याही पदार्थांना तसाच राहतो. तर माझ्याकडे केकचा पॅन नाही आहे स्क्वेअरचा, त्यामुळे मी माझ्याकडे होता त्या बाउलमध्ये बटर पेपर घातला, त्याला बटर लावलं थोडंसं किंवा तूपसुद्धा लावू शकता. आणि अशा पद्धतीने मी मिश्रण त्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता हे मिश्रण 2 ते 3 तासांसाठी असंच ठेवायचं आहे. फ्रीझरला ठेवू नका, नाहीतर आपल्या कलाकंदचा स्वाद आहे तो निघून जातो. आणि वरून मी मस्तपैकी पिस्ता आणि रोज पेपरने असं मस्तपैकी डिझाईन केलेलं आहे, बघू शकताय. जर पिस्ता वगैरे नसेल तर तुम्ही असं पण खाऊ शकता, काही हरकत नाही आहे. पण जरा मस्त दिसण्यासाठी आपल्याला म्हणजे छान दिसण्यासाठी थोडंसं सर्व करून घ्यायला काही हरकत नाही आहे. आणि पाहुण्यांना जर तुम्ही ही रेसिपी तयार करून दिलीत ना तर पुन्हा पुन्हा मागतील खरंच. तर अशा पद्धतीने मी पिस्ता टाकल्यानंतर थोडंसं टॅप टॅप केलं आणि पुन्हा एकदा आता हे 4 तासांसाठी ठेवायचं आहे. जर 4 तास होऊनसुद्धा तुम्हाला जर घट्ट वाटलं नाही मिठाईप्रमाणे तर थोडंसं एक 5 ते 10 मिनटं फ्रीझरला ठेवून अशा पद्धतीने मिठाईसारखे कट करून घ्यायचे आणि आपली तयार झालेली आहे मस्तपैकी कलाकंदची रेसिपी. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अंजली रेसिपीजला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. Please subscribe करा.